नमस्कार मित्रांनो, आमची नवीन मालिका जगातील सर्वोत्कृष्ट पुस्तके मराठीत तुमच्यासमोर घेऊ आलो आहोत. या मालिकेतून आम्ही तुम्हाला अशा महान पुस्तकांची ओळख करून देतोय जी फक्त वाचायलाच नाही तर आयुष्य घडवायलाही मदत करतील. आज आपण या मालिकेतील दुसरा भाग पाहणार आहोत आणि हा भाग आहे जगप्रसिद्ध लेखक Stephen R. Covey यांच्या पुस्तकावर, The Seven Habits of Highly Effective People. हे पुस्तक जगभरातील कोट्यावधी लोकांचं आयुष्य बदलून गेलं आहे. तर चला पाहूया त्या 7 सवयी. 1. Proactive व्हा. परिस्थिती काहीही असली तरी तुमच्या कृतीवर नियंत्रण ठेवा. 2. उद्दिष्ट ठरवा. तुम्हाला कुठे पोहोचायचं आहे हे आधीच ठरवा. 3. महत्त्वाच्या गोष्टी आधी करा. वेळ आणि ऊर्जा खऱ्या प्राधान्याच्या गोष्टींसाठी वापरा. 4. Win-Win विचार करा. स्पर्धा नको, सहकार्य हवं. 5. ऐका आणि मग बोला. खरी समजून घेण्याची कला आत्मसात करा. 6. टीमवर्क साधा. एकत्रित प्रयत्नांमुळे मोठं यश मिळतं. 7. स्वतःला सतत सुधारत राहा. शिकत राहा, वाढत राहा. या सवयी फक्त करिअरसाठी नाहीत तर संपूर्ण आयुष्य घडवण्यासाठी आहेत. योग्य माइंडसेट, योग्य सवयी आणि योग्य ॲटिट्यूड मिळालं तर आयुष्य अधिक यशस्वी, समाधानी आणि प्रेरणादायी होतं. मित्रांनो, The Seven Habits of Highly Effective People हे पुस्तक म्हणजे यशाचं गुपित सांगणारं खजिनाच आहे. विद्यार्थी असो वा व्यावसायिक, या सवयी तुम्हाला नक्की पुढे नेतील. जर हा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या शनिवारी आपण तिसऱ्या भागात आणखी एका महान पुस्तकाची सफर करणार आहोत. तोपर्यंत या 7 सवयींना तुमच्या आयुष्यात उतरवा आणि तुमचं फ्युचर घडवा.